अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 6 ऑक्टोबर 2025 रोजी कोजागिरी पौर्णिमा. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. या रात्री शरदाच्या चांदण्यामध्ये जे लोक कोजागिरी पौर्णिमा आनंदाने साजरी करतात व जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतात. भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून ही सेवा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी होत असते. शक्यतो हा उत्सव प्रत्येक व्यक्तीने आपापल्या घरी साजरा करावा. इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर देवता त्या दिवशी पृथ्वीवर आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यांना आपण नैवेद्य म्हणून दूध अर्पण करत असतो. आता पूजाची मांडणी बघूया. पूजा मांडणी करताना एका पाट किंवा चौरंग घ्यावात, त्यावर लाल रंगाचे वस्त्र टाकावेत. लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याच्या जोड पानावर श्रीयंत्र ठेवावेत. दुसऱ्या जोड पानावर कुबेराचे प्रतीक म्हणून लक्ष्मी कुबेर यंत्र ठेवावेत. हे यंत्र नसल्यास सुपारी ठेवली तरी चालेल. तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या ठेवावा. तांब्याच्या तांब्यामध्ये आंब्याचा एक डगळा ठेवावा, त्याच्यावर इंद्राचे प्रतीक म्हणून घ्यावेत. अशी मांडणी करून रात्री 12 वाजायच्या आधी पूजा मांडणी करून ठेवावी. रात्री 12 ते 12:30 या टायमात दुधाचा नैवेद्य चंद्रकिरणात ठेवावेत, जेणेकरून चंद्रदेव शलाका रूपात अमृताचा प्रसाद देतात. 12:30 वाजता पूजेच्या समोर येऊन बसावेत आणि पाण्याने भरीव चौकोन काढावात. त्यावर दुधाचे भांडे आपण ते चंद्रकिरणात वरती गच्चीवर दाखवले होते ते देवासमोर ठेवावेत. नंतर इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर त्याची आपण पूजा मांडणी केलेली आहे, त्यांना हळदी कुंकू, अक्षदा, पांढरी फुलं, अष्टगंध वाहून पूजा करावी. आणि पूजेच्या नैवेद्यामध्ये आपण अगोदर तुळशीपत्र तोडून ठेवावेत, कारण तुळशीपत्र हे जरुरी असतं.
नंतर देवांना तो नैवेद्य अर्पण करावा. आपली पूजा झाल्यावर एक श्लोक नक्की म्हणावा. ऋण रोगादी दारिद्र्यम अल्पमृत्यू भय शोक मनस्ताप नाशयुक्त भयम सर्वदा. दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच खावा. त्यानंतर आपण काही सेवा करायच्या असतात, त्या सेवा बघूया. 12 ते 12:30 या काळात आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा करा. श्री स्वामी समर्थ मंत्राचा 11 माळी जप अवश्य करा. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ अवश्य करा. श्री विष्णू गायत्री मंत्राची एक माळ अवश्य करा. श्री कुबेर मंत्र एक माळ अवश्य करा. 16 वेळा श्री सुक्तमचे पठण अवश्य करा. व्यंकटेश्वरस्तोत्र एक माळ, गीतेचा 15वा अध्याय वाचावा. ही अतिशय महत्त्वाची लक्ष्मी प्राप्ती करण्यासाठी उत्तम सेवा आहेत. तुमच्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी जरूर करावी. श्री स्वामी समर्थ.